नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आजचं राशीभविष्य शुक्रवार 26 सप्टेंबर 2025 खास आहे, कारण मिथुन आणि सिंह राशीवाल्यांना आज करिअर आणि कारोबारात मोठं यश मिळण्याची संधी आहे. चला तर सुरुवात करूया. मिथुन, आज तुमच्यासाठी फायदेशीर दिवस आहे. कुटुंबातील कलह मिटेल. नवीन वाहन खरेदीची योजना आखाल. आईवडिलांकडून योग्य सल्ला मिळेल. नोकरीत प्रगतीची मोठी शक्यता आहे. सिंह, प्रभावशाली लोकांशी भेट होईल. कामकाजात मोठी उपलब्धी मिळेल. मात्र अनावश्यक प्रवास टाळा. जोडीदाराशी थोडा वाद होऊ शकतो, पण प्रेमाने तो मिटवा. वृषभ, अपेक्षित इच्छा पूर्ण होईल. नोकरीत नवीन जबाबदारी येईल, मात्र आरोग्याची काळजी घ्या. कर्क, आज व्यवहारात सावधानता गरजेची. चुकीचा सल्ला घेतला तर नुकसान होऊ शकतं. जुने व्यवहार डोकेदुखी ठरू शकतात. कन्या, अनोळखीवर विश्वास ठेवताना खबरदारी घ्या. कार्यक्षेत्रात कोणी फसवण्याचा प्रयत्न करू शकतो. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. तुला, आज जबाबदाऱ्या वाढतील. व्यापारातून चांगला नफा होईल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणात यश मिळेल. प्रवासाची तयारी सुरू होईल. वृश्चिक, जोखीम टाळा. जुने कायदेशीर प्रकरणं तुमच्या बाजूने सुटतील. विदेशात व्यवसाय करणाऱ्यांना मोठा ऑर्डर मिळू शकतो. धनु, खर्च वाढतील, पण दाम्पत्य जीवन आनंदी राहील. नवे आयस्रोत निर्माण होतील. मित्रांसोबत वेळ घालवाल. मकर, आय वाढेल. विरोधकांवर बुद्धीने मात कराल. नवीन घर खरेदीची शक्यता. कुंभ, निर्णय क्षमता उत्तम. मातेकडून जबाबदारी मिळेल. अपूर्ण काम पूर्ण होईल. मीन, भौतिक सुखसाधनं वाढतील. प्रॉपर्टीत गुंतवणूक फायदेशीर. समाजात मानसन्मान वाढेल. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. मेष, प्रभावशाली लोकांशी भेट होईल. भावंडांचा पाठिंबा लाभेल. पिताजींसोबत मतभेद संभवतात. मित्रांनो, हे होतं आजचं राशी भविष्य, शुक्रवार 26 सप्टेंबर 2025. तुमची रास कोणती आणि आजचा दिवस कसा गेला ते कमेंटमध्ये जरूर लिहा. उद्या पुन्हा भेटूया amogh channel वर. आनंदी रहा, सुखी रहा.